Hello, welcome back to my channel. आणि आज आपण q and a video बनवणार आहे. मला बरेच डी एम येत असतात, बरेच कॉमेंट्स येत असतात आणि बरेच क्वेश्चनही तुम्ही विचारतात. सो त्यामधले काही क्वेश्चन्स मी निवडलेत आणि त्याचे आन्सर मी या व्हिडिओमधून देणार आहे. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि येस, तुम्ही जर माझ्या चॅनलवर न्यू असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो फर्स्ट क्वेश्चन, Instagram काही इन्कम मिळतं का? हा क्वेश्चन मला बऱ्याचदा विचारतात. तर मी तुम्हाला सांगेन, instagram स्वतःहून पे नाही करत. मागे दीड वर्षाआधी instagram पे करत होता डॉलर्समध्ये एक सहा महिन्यासाठी. सो तेव्हा काही पर्टिक्युलर सिलेक्ट केलेलं त्यांनी क्रिएटर्सना ज्यांना पेमेंट येत होता. सो येस, मला तेव्हा तीन महिन्यासाठी बारा हजार, दहा हजार आणि I guess एक चौदा ते पंधरा हजार या अमाऊंटमध्ये पे करत होता instagram. पण ते सगळ्या क्रिएटर्सना नाही, काही क्रिएटर्सना करत होता, काही क्रिएटर्सना नाही करत होता. सेकंड थिंग की instagram सबस्क्रिप्शनमधून तुम्हाला एक अमाऊंट मिळू शकते. सो सबस्क्रिप्शनचे काही चार्जेस असतात, आपण स्वतः सेट करायचं आपल्या अकाउंटनुसार की तुम्हाला काय चार्जेस ठेवायचे तुमच्या सबस्क्रायबरसाठी. सो त्यामधून तुम्ही अर्न करू शकता. पण एक त्यात बरेच कमी लोक असतात जे सबस्क्रिप्शन घेतात. सो डिपेंड करतं की तुमचे फॉलोअर्स कसे आहेत आणि ते तुमचं सबस्क्रिप्शन घेत आहेत की नाही ते. सो ते ते एक आहे ज्याच्यामध्ये तुम्ही अर्न करू शकता. सेकंड क्वेश्चन, instagram आणि YouTube सुरू करायची आयडिया कशी आली? सो येस, कोविडमध्ये मला ही आयडिया आली. माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं की मला instagram आणि YouTube सुरू करायची आयडिया कशी आली. instagram मी सुरू केलं, माझ्या एका फ्रेंडनी मला सजेस्ट केलेलं की तू स्टार्ट कर, सो मी सुरू केलं. आणि YouTube मी एका ठिकाणी जॉब करत होते. सो मला असं वाटलं की दुसऱ्यांच्या सोशल मीडियावर वर्क करून त्यांना त्यांना बिझनेस मिळवून देण्यापेक्षा आपण स्वतःचं सुरू करूया आणि स्वतः ग्रो होऊया. सो मी स्वतःचं instagram आणि YouTube असं दोन्ही सुरू केलं आहे आणि ते छान उत्तम प्रकारे सुरू आहे. मीटअप कधी ठेवणार आहे तुम्ही? सो येस, मीटअप आपण लवकरच करूया. मला असं माझे छान छान फॉलोअर्सकडून बऱ्याचदा मेसेज येतात की आपण मीटअप करूया, आपण भेटूया, आम्हाला तुला भेटायचं आहे, तुझ्यासोबत आम्हाला कोलॅबरेशनसाठी घेऊन जा. सो मी आता असं प्लॅन करते की आपण कधीतरी भेटूया. सो येस, आपण लवकरच भेटूया सर्वांनी आणि छान छान फोटोज काढूया. आणि इनफॅक्ट मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला जर तुमचं instagram वरती काहीतरी बिझनेस सुरू करायचं असेल किंवा ब्लॉगिंग स्टार्ट करायचं असेल तर तुम्ही कुठून करू शकता हे मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तुमचे कोलॅबरेशन चार्जेस काय आहेत तर तुम्ही मला डी एम करा, मी तुम्हा तुमचा बिझनेस काय आहे आणि मी तुम्हाला माझे चार्जेस शेअर करेन. तुम्ही असे बाहेर जाऊन ब्लॉग्स बनवतात, घरचे ओरडत नाही का? हो, सुरुवातीला घरातले ओरडायचे, कारण घरातल्यांना असं वाटायचं की व्हिडिओ शूट करून किंवा व्हिडिओ पोस्ट करून तुम्हाला कोण पे करतं. पण येस, घरातल्यांना आपण समजावून सांगितल्यावर एका पॉइंटला त्यांना पटतं आणि नंतर ते आपल्याला अलाव करतात. सो येस, आता नाही ओरडत.
How much do you earn from Instagram content? Instagram कॉन्टेंटमधून depend करतं की मी ब्रँडकडून किती चार्ज करते किंवा मी पर रेस्टॉरंट किंवा रेसॉर्टकडून किती चार्ज करते. प्रत्येकाचे चार्जेस वेगळे असतात. सो असं फिक्स इन्कम काही नाही आहे. डिपेंड करतं की मी किती मेहनत करते. पंधरा दिवस घरी असेल तर झिरो इन्कम आणि पंधरा दिवस काम केलं तर पैसाच पैसा. ब्लॉगिंग कधीपासून स्टार्ट केलं? ब्लॉगिंग टू थाउजंड ट्वेंटी वनपासून स्टार्ट केलं. Who is your cameraman? प्रत्येक वेळी गरज नसते की कोणता कॅमेरामॅनची, कधी विमेनही असू शकते. सो माझ्यासोबत माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्या मला शूटसाठी मदत करतात आणि येस, माझा एक फ्रेंड पण आहे, तोही मला शूटसाठी मदत करतो. बऱ्याचदा माझे फॅमिली मेंबर्सही असतात. सो असं नाही आहे की प्रत्येक वेळी मॅनचीच गरज आहे. विमेन आणि मुली मुलींनाही मदत करू शकतात आणि पुढे जाऊ शकतात. सो ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत, फिमेल फ्रेंड्स. कधी कधी मी सोलो ट्रॅव्हल करते, सो मी स्वतःचं शूट स्वतःच करते, स्वतःचे व्हिडिओ स्वतःच बनवते. फॉर एक्झाम्पल, आता मी तुम्हाला दाखवते की मी कसं शूट करते आहे. सो येस, हे आहे, हे असं मी शूट करते. Next question, what is your favourite food? Dal rice किंवा जिरा राईस किंवा दाल खिचडी हे माझं फेवरेट फूड आहे. What's the best WiFi network name you have seen? Okay, हा एक मोठा जोक आहे. तर एक वायफाय नेटवर्क आम्ही फ्रेंडच्या घरी गेलेलो आणि तिकडे आम्हाला वायफाय कनेक्ट करायचं होतं आणि तिकडे नाव होतं वायफाय नेटवर्कचं घे भिकारी. सो येस, हे एक वायफाय नेटवर्कचं नाव आहे जे मला नेहमी लक्षात राहतं. जेव्हा मी कोणाला विचारते की मला जरा वायफायचा पासवर्ड मिळेल का, तेव्हा मला लगेच ते वायफायचं नाव कनेक्ट लक्षात येतं. Do you enjoy your alone time? हो, मला एकटीला राहायला खूप जास्ती आवडतं आणि इनफॅक्ट मला असं वाटतं की स्वतःसोबत घालवलेला वेळ हा जास्त प्रिशियस असतो आणि जास्त छान असतो, कारण की आपण स्वतःसोबत जेव्हा असतो तेव्हा आपण बऱ्याचदा स्वतःशी बोलतो आणि आपण स्वतःशी बोलतो ते खूप जेन्युइन असतं, खूप मनापासून असतं. आणि मला असं वाटतं की हां, स्वतःसोबत वेळ घालवणं हा नेहमी एक उत्तम सोल्युशन आहे. जेव्हा काहीही आपल्याकडे काम नसतं आणि आपल्याकडे काही करायला नसतं तेव्हा मला असं वाटतं की स्वतःसोबत गप्पा मारायला हव्या. What's your goal? तर मला असं वाटतं की मला मला काहीतरी काहीतरी वेगळं करायचं आहे. यूट्यूब, instagram आणि फेसबुक याच्यावर तर व्हिडिओ पोस्ट होतच असतात. जॉब सोडून काहीतरी वेगळं करायचं म्हणून मी इथपर्यंत आले, पण आता इथपर्यंत न राहता याच्या पुढे काहीतरी करायचं आहे. फक्त रेसॉर्ट आणि कॅफेजचे व्हिडिओज न टाकता मला बरेच हिडन लोकेशन एक्सप्लोअर करायचे आहेत, बऱ्याच गोष्टी पुढे करायच्या आहेत. म्हणजे मला असं वाटतं की आता तर आपण कुठेतरी शून्याकडून एक वर आलोय, पण आपल्याला शंभरकडे जायचं आहे. म्हणजे शंभरकडे जायला खूप मेहनत आहे आणि मला कुठेच थांबायचं नाही आहे. सो येस, हे सगळे तुमचे क्वेश्चन होते ज्याचे मी आन्सर द्यायला ट्राय केला आहे. आणि तुमचे आणखीन असे क्वेश्चन असेल तर कॉमेंट करा, मी त्याचेही उत्तर लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईन. आणि येस, मला तुमच्यासोबत गप्पा मारून खूप मजा आली. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. बाय.